नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. विश्लेषण या कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं मी विजय गोफणे मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करेल, धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट रूपाने मला खाली कळवा. आजच्या विश्लेषण कार्यक्रमामध्ये ज्या विषयावरचं आपण विश्लेषण करणार आहोत तो विषय आहे 4 फेऱ्या झाल्यानंतर अंतिम आकडेवारीमध्ये देशात जवळपास 1 कोटी मतदार वाढलेत, हे नेमकं कसं घडलेलं आहे. विश्लेषण करत असताना आपल्या सर्वांना एक वोटर टर्नआउट हा एक फॅक्टर असतो, म्हणजे साधारणपणे फॉर्म 17C जो आहे इलेक्शन कमिशन तिथल्या त्या स्थानिक मतदार संघ जे असतात, मतदारसंघातले जे काही बूथ आहेत त्यावरून 17C हा अंतिम आकडेवारी देणारा किंवा त्याच्यामध्ये सह्या असतात पोलिंग एजंट वगैरे, त्याच्यात कोणी केले त्या त्या बूथवरती झालेलं मतदान जे आहे ते सविस्तर त्याच्यामध्ये आकडेवारी असते. हा असतो फॉर्म 17C आणि त्याच्या आधारे सर्व माहिती संकलित केली जाते. आता याच्यामध्ये देशात सुप्रीम कोर्टामध्ये ADR नावाची एक संस्था आहे, असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स, he supreme कोर्टामध्ये गेलेली आहे, जी यापूर्वी VVPAT साठी सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते, ज्याची याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली होती की प्रत्येक काउंटिंग जे आहे झालं पाहिजे VVPATचं आणि त्याचं टॅली केलं पाहिजे, तर ते याचिका जी आहे ती फेटाळून लावण्यात आली होती. मग 4 फेज नंतर काँग्रेसनं आक्षेप घेतला की जी काही आकडेवारी येते ती फार मोठी दिसते, म्हणजे वोटर टर्नआउट शेवटची आकडेवारी, कारण की त्याच्यामध्ये जवळपास 10 दिवस लागतायत आकडेवारी द्यायला, 7 दिवस लागतायत, 2 दिवसात दिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. तर जी काही आकडेवारी वाढतीये, म्हणजे साधारणपणे जर आपण विचार करायला गेलं, महाराष्ट्रातल्या सर्व फेजेस ज्यावेळेस आता संपलेले आहेत आणि या संपलेल्या फेजेसमध्ये जवळपास 16 लाख आकडेवारी जी आहे ती वाढलेली आहे. आता ही वाढलेली आकडेवारीवरती अनेक जण संशय घेतात आणि याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. का शंका घेतली जाते की जो दिवसांचा गॅप आहे, जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे यांच्याकडनं जी अंतिम आकडेवारी दिली जाते वोटर टर्नआउट, ज्याच्यावरती वाद निर्माण झालेला आहे, आकडेवारी उशीर होते द्यायला आणि त्याच्यात वाढ केली जाऊ शकते का, कुणी त्याच्यात बदल करते का, अशा पद्धतीच्या शंका या ठिकाणी घेतल्या जात आहेत. आणि म्हणून नेमकं काय घडतंय हे जाणून घेणं गरजेचं आहे, कशी प्रक्रिया असते आणि कशी आकडेवारी दिली जाते. आता निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे की जी वोटर टर्नआउट आहे हा खरं तर ADR सांगितलं की हा पब्लिक करा, सर्वांना त्याच्यामध्ये स्कॅन करून त्यांच्या साईटवरती ठेवा अशी त्यांची मागणी आहे. परंतु इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं म्हणणं आहे ही जी काय माहिती आहे ही पोलिंग एजंटला आम्ही देतच असतो, पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि ज्यावेळेस काउंटिंग होतं त्यावेळेस ते पोलिंग एजंटला दाखवले जातं. तर याच्यामध्ये काय आहे की जे पोस्टल बॅलेटचं मतदान जे आहे ते याच्यामध्ये नसताना त्याच्यामुळं विनाकारण लोकांच्या मनामध्ये शंका वाढतील आणि जी काय निवडणूक प्रक्रिया आहे त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये गैरसमज होईल अशा पद्धतीचं म्हणणं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं आहे. आता ADR हे जे काय आहे डेमोक्रेटिक रिफॉर्म्स व्हावेत यासाठी काम करणारी संस्था आहे आणि त्यांनी ही याचिका दाखल केली होती. खरं तर निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की काही दुर्गम भागातल्या निवडणुका जिथं होतात तिथून डेटा संकलित व्हायला, ती माहिती यायला आणि ती अंतिम आकडेवारी जी आहे ती जाहीर करायला वेळ लागतो. आता किती वेळ लागतो हे याला काय लिमिट नाही. तसंच ती जी आकडेवारी आहे ती पब्लिकली प्रत्येक बूथची देणं बंधनकारक नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आता वोटर टर्नआउटवरती जो काही गोंधळ निर्माण होतोय त्याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतंय ते देखील आपण समजून घेतलं पाहिजे की वोटर टर्नआउटमध्ये सर्वच पक्षांचं म्हणणं आहे की त्याची आकडेवारी जी आहे ती लवकर द्यावी आणि याच्यामध्ये काही लोक घोळ घालू शकतात, आकडे वाढवले जाऊ शकतात आणि त्याच्यासाठी संदर्भ घेतले जात आहेत की जिथे जिथे निवडणुका झाल्या तिथे जसं मुंबई असेल किंवा अजून काही ग्रामीण भागामध्ये लोक उशिरा येत आहेत, उशीरपर्यंत मतदान जे आहे समजा 6 वाजेपर्यंतची मुभा आहे, परंतु आत आलेल्यांची संख्या 6च्या नंतर जास्त दिसते आणि मग ते 8:30 9 मुंबईमध्ये तर ते 11 वाजेपर्यंत देखील मतदान चालल्याचं या ठिकाणी बोललं जातं. आणि मग ही आकडेवारी जी आहे ती संकलित करायला थोडाफार मागं पुढे उशीर होईल, परंतु 2-3 दिवसामध्ये ही आकडेवारी द्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ह्या वोटर टर्नआउटमध्ये अंतिम आकडेवारी ज्यावेळेस जाहीर केली जाते ती आकडेवारीमध्ये 1 कोटी ही देशातल्या नंतरच्या टप्प्यात शेवटच्या टप्प्यात वाढलेली आहे. जी टर्नआउटची आकडेवारी आहे म्हणजे साधारणपणे 3-4% बदल जो आहे ज्यावेळेस इलेक्शन झाल्यानंतरची आकडेवारी येते आणि साधारणपणे वोटर टर्नआउट झाल्यानंतरची आकडेवारी याच्यामध्ये जवळपास 1 कोटी मतांचा फरक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः या वाढलेल्या जी काही मतं आहेत ती जवळपास 16 लाख मतं आहेत. आणि मग ही वाढलेली 16 लाख मतं जी आहेत ती नेमकी कशी आहेत, का आहेत असं शंका या ठिकाणी घेतल्या जात आहेत. आणि मग या माध्यमातून बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी 400 पारचा नारा देते ती याच्या आधारेच देते की काय अशी देखील शंका उपस्थित काँग्रेसकडून घेतल्या जात आहेत. ते वाढलेले मतदान जे आहे ते भारतीय जनता पार्टीनं करून घेतलंय की काय अशा देखील शंका उपस्थित केल्या जात आहेत. नेमका हा गोंधळ जो आहे तो इलेक्शन कमिशननं दूर केला पाहिजे, ही आकडेवारी जी आहे ती व्यवस्थित लोकांच्या पर्यंत पोहोचवली पाहिजे असं देखील या विषयाच्या अनुषंगाने समोर आलेलं आहे. आता आंध्र प्रदेशमध्ये देखील तसंच झालेलं आहे. आंध्र प्रदेशमध्ये देखील वोटर टर्नआउटमध्ये ही संख्या जास्त दाखवली गेलेली आहे. मग हे जे काय वाढलेलं मतदान जे आहे ते भाजपने वाढवून घेतलंय, भाजपच्या पारड्यात जाऊ शकतंय का? भाजपनंच नंतर 5 नंतर 6 नंतरचं मतदान करून घेतलंय आणि त्याच्यामुळं अनेक मतदारसंघामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जो 40 पारचा नारा दिला गेलेला आहे ते करण्यासाठीची यंत्रणा आणि जिथं मतदान जे आहे ते करू दिलं नाही, उशीर झाला, विलंब झाला, अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं करण्यात आलेल्या आहेत. तर हे वोटर टर्नआउटचा इश्यू जो आहे तो आपल्यासमोर मी मांडलेला आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून मला कळवा. सोबतच हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा असं मी आपल्याला विनंती करेल. पुन्हा भेटूया नवीन विश्लेषण मुद्द्यासह. तुर्तास आपली रजा घेण्यापूर्वी संध्याकाळी 9 वाजता आपल्या चॅनलवरती दररोज एक कार्यक्रम होत असतो, त्याच्यामध्ये खुली चर्चा वगैरे असे वेगवेगळे स्वरूपाचे कार्यक्रम असतात, आपण निश्चितपणे पहा. कम्युनिटी सेक्शनमध्ये आपण काही वेगवेगळे सर्वे घेतो, तिथे देखील आपलं मत नोंदवा. होम सेक्शनमध्ये विश्लेषणाचे व्हिडिओज आपल्या अपलोड करतो आपण, ते देखील तुम्ही पाहावेत आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते आमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवाव्यात अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आजचा विश्लेषण कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.